पे होगा, ठीक है। तो अभी सब लोग सब लोग सब लोग बॉम्बे से ही है ना? कोई ट्रैवल करके आए? बाय बाय बाय, कहां से? तलोजा। तलोजा, अच्छा आज पूछ लिया कि कोई ट्रैवल करके आया तो तलोजा अलग हो गया, वरना इनके गांव वाले पूछते होंगे ना कहां रहते हो, हम बंबई रहते हैं। ये कोकनी लोग चूतिया बनाते सबको। कोकनी है तुम लोग।
कुत्रा याचं तोंड आत्ताच जर तुम्ही दाबलं नाही तर हा उद्या महाराष्ट्राबद्दल, आपल्या मुंबईबद्दल, आपल्या कोकणी माणसाबद्दल जे घाणेरडे शब्द वापरतोय, तर ह्याचा बंदोबस्त जर लवकर केला नाही तर हा कुत्रा अजून जास्त भुंकत बसेल.
हा कोण मुनाफ फारुकी नावाचा हिरवा साप, याची जीभ जास्तच परत वळवळायला लागलेली आहे. याला कोकणातल्या लोकांचे त्याबद्दल जास्त आपल्या स्टँडअप कॉमेडीमध्ये एवढंच टिंगल उडवण्याची अगर खाज असेल तर त्याच्या घरचा पत्ता आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आता लवकरच त्याला आता मालवणी हिसका असा दाखवतो दाखवायला लागेल की पुढच्या स्टँडअप कॉमेडी हा मालवणी करायला मध्ये करायला सुरू करेल. या हिरवा सापाला सांगेन, कोकणातल्या लोकांचा अगर अपमान करायची तू हिंमत करशील तर तुझ्यासारख्या हिरवा सापांना पाकिस्तानात पाठवण्याला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेव.
कोकणी माणूस नाही बनवत, तुझ्यासारख्या यांना रस्त्यावर तुडवतो. आता जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर माफी माग, नाहीतर जिथे दिसशील तिथे तुला कोकणी माणूस तुडवणार.
बिल्कुल नहीं चाहूंगा कि कोई आ, किसी भी एंगल से हर्ट हो, तो मैं तहे दिल से आ, आप लोगों से माफी मांगना चाहूंगा कि सॉरी आपको जिसको भी हर्ट हुआ है। आ, मैंने जिस पे जोक किया था वो लोग ने भी बहुत एंजॉय किया था और शो पे भी बहुत सारे सब लोग थे, आ, मराठी लोग थे, मुस्लिम लोग थे, हिंदू लोग थे, सब लोग थे। बट अब इंटरनेट पे जब इस तरह की चीज आती है और ऐसी चीज हमारे सामने आती है तो पता चलता है। तो अगेन मैं यही कहना चाहूंगा कि हर्ट करने का कोई इंटेंशन नहीं था। मैं आप सबसे दिल से माफी मांगता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।